न्यायालयीन आदेशानं स्थलांतरित करण्यात आलेली महादेवी हत्तीण आता पुन्हा नांदणी मठात परत येणार का, या प्रश्नाला मोठं वळण मिळालंय. राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात पुनरावलोकन याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतल्यानंतर वनतारांच्या सहमतीनं या प्रकरणाला नवी दिशा मिळाली आहे. वनतारानंही सकारात्मक भूमिका घेत याचिकेमध्ये सहभागी होण्याची तयारी दर्शवली आहे. आज वनतारा हत्ती केंद्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य सरकार यांच्यात चर्चा झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणीतील महादेवी मठातील महादेवी हत्तीण न्यायालयीन आदेशानुसार वनतारा हत्ती पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आली होती. मात्र त्यानंतर निर्माण झालेला प्रचंड जनक्षोभ आणि धार्मिक भावना लक्षात घेऊन राज्य सरकारनं या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात पुनरावलोकन याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर आज वनतारा हत्ती केंद्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य सरकार यांच्यात चर्चा झाली आहे. या चर्चेत वनतारानं सकारात्मक भूमिका घेत न्यायालयीन प्रक्रियेत सरकारला सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. विशेष म्हणजे याचिकेमध्ये वनताराही सहभागी होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत या चर्चेची माहिती दिली आहे. महादेवी हत्तीण अर्थात माधुरी पुन्हा नांदणी मठात सुखरूप परतण्यासाठी आम्ही याचिका दाखल करणार आहोत. त्यात वनतारानंही सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. वनतारानं स्पष्ट केलंय की त्यांनी केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं होतं. हत्तीणीला ताब्यात घेण्याचा त्यांचा कोणताही हेतू नव्हता. इतकंच नव्हे तर नांदणी मठानजीक हत्तीणीसाठी नवीन पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठीही राज्य सरकारला मदतीचा हात देण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मान करतो, असंही वनताराकडून स्पष्ट करण्यात आलंय.